वर्धा जिल्ह्यात तिसऱ्या टप्प्यातील लसीकरणाला सुरुवात झाली असून यामध्ये 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आणि 45 ते 60 वर्ष वयाचे अतिजोखमीच्या रुग्णांचा समावेश आहे. जिल्ह्यात सध्या लसीकरण होत असलेल्या 13 रुग्णालयाव्यतिरिक्त सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 3 खासगी रुग्णालये मिळून एकूण 35 केंद्रावरून लसीकरण करण्यात येत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात लसीकरणाला 8 मार्च पासून प्रारंभ होत असून आठवड्यातील सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या 3 दिवशी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत विनामूल्य लस दिल्या जाईल. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यात कोविड-19 लसीकरण मोहीम राबविण्यात येत आहे. लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यात कोविड-19 लसीकरणाकरिता आरोग्य विभागात काम करणारे अधिकारी व कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभागात काम करणारे कर्मचारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, खाजगी वैद्यकीय व्यावसायिक यांना लसीकरण करण्यात आले. दुसऱ्या टप्प्यात पोलीस, होमगार्ड, महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी, पंचायत राज विभागातील कोविड मोहिमेत काम करणारे अधिकारी व कर्मचारी यांना कोविड-19 प्रतिबंधक लसीकरण करण्यात आले. 1 मार्च पासून सुरू झालेल्या लसीकरणाच्या तिसऱ्या टप्प्यात 45 वर्ष ते 60 वर्ष वयोगटातील उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग असलेले रुग्ण व 60 वर्षावरील सर्व लाभार्थ्यांना कोरोना प्रतिबंधक लस देण्यात येत आहे. यामध्ये 45 वर्ष ते 60 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना वैद्यकीय अधिकारी यांचे सदर आजार असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र दिल्यानंतर लसीकरण करण्यात येईल. 60 वर्षावरील लाभार्थ्यांना कोणत्याही वैद्यकीय प्रमाणपत्राची गरज नाही. कोविड प्रतिबंधक लसीचे प्रत्येक लाभार्थ्यांनी 2 डोस घेणे आवश्यक असून दुसरा डोस पहिला डोस घेतल्यानंतर 28 दिवसांनी घेणे आवश्यक आहे. 45 ते 60 वर्ष वयोगटातील उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग असलेले लाभार्थी तसेच 60 वर्षावरील सर्व लाभार्थी यांनी 8 मार्च पासून जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रावर लसीकरण करून घ्यावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.